आणि दोघांसाठी आणलेला आहे आम्ही छानसा mobile seventeen pro max.
Happy anniversary to you.
Happy anniversary to you.
Happy anniversary to
To you to you to to happy anniversary mummy papa.
Happy anniversary to you. Lion आला तर तू मग टेन तू ओके टेन तू लायन तू ओके लायन डेडू टेन तू.
टेन नंबर आला तर तुझा का?
लायन येल. लायन लायन लायन.
ये डीडू जिंकली, डीडू जिंकली, ये. आता ए, आता थांबा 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 थांबा. आता डिडू जिंकले. डिडू सांगेल कोण कुठे जाईल ते. डिडू, तुला कुठे जायचंय?
मी मावकडे जाईन, सोना मामाकडे.
ये ये सोना जिंकली.
आता
सोना आता डिडू जिंकलेली आहे. डिडूनी सांगितलेलं आहे माऊकडे जाईन आणि सोना राहील मामाकडे दापोड्याला. ये
चला एक सीट आम्हाला तशी पण जास्त झाली ती कमी होला आता ना दिदू.
दुश्मनाच्या घरी दुश्मन कसा राहील?
आता काय करायचा?
माझी टीम वाली जिंकली. दे टाली दे,
आता काय करायचा?
ए, दुश्मनाच्या घरात दुश्मन कसा राहील?
टाली दे ना इथं. हा पार्टी.
चला आता पार्टी करू.
समजते काय माहिती?
स्वतःला काय समजतं तुलाच माहित.
तुला माहित तू काय समजते स्वतःला.
स्वतःला तू समजते, तुलाच काय माहीत तुला.
काय बोलली मला तू आता?
येड्या.
हा, काय बोलली?
सो गाईज, सो गाईज, मामाच्या व्हिडिओला लाईक नका करू.
काय बोलली तू?
सो गाईज, आता आमचा तिकीट संपलेला आहे.
काय बोलली तुम्हाला? परत बोल, परत बोल. नाही, तिकीट संपलेलं आहे तुमच्या मम्मीचा. हा
मी राहील, पण मी मावकडे राहील.
रा निघ चल. ए ताट घेतो मामाकडचा ताट घे. निघ चल, माऊकडे निघ चल, माऊकडे निघ चल, माऊकडे निघ चल, माऊकडे निघ चल.
पागल ए पागल. मग मावकडे आहे, माव आहे ना इथं घरी. मावला बोलेल
माऊला ये, माऊला पण ए कुठून निघ इथून चल,
स्वतः निघ, स्वतः निघ.
तू निघ. पंकज बोलत असेल तर तुम्ही इथं राहा, आपण उद्या मॉलला जाऊ. मग गुड्डूला ना सोनाला जाऊ दे.
आम्ही मॉलमध्ये गेलोच कधी कधीच गेलो.
सोनाला मी सांगतो पंकज भाऊ ना का सोनाला आणि माऊला नी जाऊ दे घरी, आपण थांबू. बघू ना कसं. आम्ही जाणार होता शेतावर. शेताव शेताव आमच्या शेताव शेताव.
मग त्याच्यात काय, त्याच्या त्याच्यात कमी नाचू का?
तू नसणार, तुला नाही नेणार.
नाचू.
तू नाच आता, तर तू नाच.
तारगोला तारगोला
हा आता तर तू नाच,
गेम करतात का
आता तर तू नाच.
आता? तू तर मर.
हे
ए
भांडखोर बाई,
भांडखोर बाय, भांडखोर माणूस, भांडखोर माणूस.
मी माणूस आहे, मग तू कोण आहे? जनावर.
तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
आता बोल
आज आमची शिळी जत्रा आहे. हे ती केळी आणलीत ना बाबूला, देतो मी नंतर. आज आमची शिळी जत्रा आहे आणि शिळ्या जत्रेला शोना खाते शिळा भात. सो चला, आणि थोड्या वेळाने निलेश भाऊ पण येणार आहेत. अं, त्यांचा एकविरा मातेचा वर्धापन दिन आहे, सो त्याचं पण आमंत्रण आहे.
लाईक नका करू, सबस्क्राईब लाईक नका करू,
सग-
याला युट्यूबला बटन नका देऊ.
सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करा, हिचा पोपट झाला पाहिजे.
हा, लाईक सबस्क्राईब करा.
हा, हिचा हे शोंटीचा पोपट झाला पाहिजे.
मामाच्या टीम मध्ये तू
हा आहे तू
भांडखोर.
तू भानखोर. आता अं, गुरुवर्य निलेश भाऊ आलेत. पंधरा तारखेला
गोंधळाला या सगळ्यांनी.
पंधरा तारखेला ना वर्धापन दिन आणि गोंधळ.
पंधरा तारीख आहे.
हे बघा, पंधरा तारखेला सात वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत आहे.
हा.
सो ये ये पटकन जानू मॅडम.
कोणतं?
जानू मॅडम बिझी आहे, मैत्रिणीचा फोन आले.
सो
कपडे.
यांची तीच तयारी चालू आहे सगळी. सो पंधरा तारखेला आहे संध्याकाळी सात वाजल्यापासून अं, एक वाजेपर्यंत. आपला गोंधळ रात्री चालू होईल ना?
रात्री, हा, रात्रभर गोंधळ आहे.
हां, नक्की नक्की.
सर्वांनी या गोंधळाला.
आणि अं, शिंदे साहेब पण येणार आहेत सह सहकुटुंब.
कर गं आमंत्रण. तो पप्पांचा बर्थडे तो पण सांग.
हा.
हो, पंधरा तारखेला बड्डेला या सगळ्यांनी आणि कार्यक्रम पण आहे देवीचा.
प- पप्पांचा बड्डे ना?
हा,
हां, ह्याच्यामध्ये केक कटिंग पण आहे ना.
ती फक्त गोंधळाच सांगते, बर्थडेचं नाही सांगत.
<laughs> अं, शिंदे साहेब पण येणार आहेत सहकुटुंब. सो आपण सगळे सहकुटुंब जाऊया. आणि मंदाताई पण येणार आहेत ना? मंदाताई पण येणार आहेत. बरेचसे मोठे मोठे लोक पण येणार आहेत, बरेचसे आमदार साहेब पण येणार आहेत. सो आपण आम्ही सगळे जाऊ. शिंदे साहेब सहकुटुंब येतात म्हण- म्हणून म्हटल्यावर आपण पण सहकुटुंबच जाऊया. आणि तुम्ही सगळ्यांनी पण सहकुटुंब नक्की या.
सगळ्यांनी या.
<laughs> ए ए ए ए ए ए ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ लवकर. कोण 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 काय करतो, काय करतो ते, काय करतो मला दाखव, मला दाखव लवकर. थंडा नाही तो पाणी घेऊन चालले.
मला थंडा,
थंडा पाणी पाहिजे.
मामा थंडा पाहिजे.
जा मग पी, जा मग आतमधून.
दीदी एकदम मला खेळायला. माझा आहे तुझा.
दे दे तिला पण दे.
ही माझ्याशी भांडते ना, ही मला काय वस्तू देते, तिच्या मर्जीने व्हायचा काय लुडो मध्ये तिला आउट नाही करत मग मी का करू?
<laughs> मम्मी पप्पांची आज अॅनिव्हर्सरी आहे.
Five.
मी गेलेलो केक आणायला आणि तोपर्यंत ताई निघाले. मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी आहे. चला आता आपण मम्मीला आतमध्ये घेऊया. चला गाडी ठेवा. मम्मी हे बघ गं. उतरो बाबूला, बाबूला घे त्याच्यात, बाबूला घे. ये ये बाबू बघ. ए जुटू हे बघ काय, ये लवकर ये इथे, ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. ये मामाकडे. हा ये ये ये. तुझी अॅनिव्हर्सरी आहे.
मला मला जोड नाही चल.
तुझी अॅनिव्हर्सरी आहे, माझ्या पप्पांची अॅनिव्हर्सरी. जा नवऱ्याची अॅनिव्हर्सरी केक नाही. Happy birthday to you, happy birthday. तो बघ तू धाव दिली बघ. हॅपी बर्थडे, जोरात बोल, जोरात जोरात जोरात. हॅपी बर्थडे, जोरात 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 जोरात. Happy birthday to you, happy birthday to to नाही, happy happy anniversary to to.
to to
Pankaj मामा पू कापायचं ना? कोणची दोघांची? कोणताईची आहे?
तुझी हॅपी अॅनिव्हर्सरी. पार्टी भेटते मग ती झाली दोन दिवस पार्टी भेटली.
मामाचे माझा नाव.
हा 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 काही नाही. ए दीदी ठेव का तू.
माझ्या मम्मीचे आहे बर्थडे.
तुझे डॅडी आहेत का अॅनिव्हर्सरी काप केक कापायला? ते मम्मी सांगते मी नाही कापणार एकटी. अं, आता आपण अॅनिव्हर्सरीचा केक कापून घेऊया. ए गुडू तुला बरोबर सांग थोडासा, तुला बरोबर सांग,
चल मम्मी घे.
दीदीला.
तुला बरोबर सांग.
मम्मी, दीदीला लागले.
सांग ना. सांग ना, सांग ना.
मम्मी घे
शी लॅक.
दिला दिला.
अरे पहिले कापून दे ना त्याला.
मॅनर्स तिला बोलतोय. हा?
मम्मी घे का.
कापा चला मम्मी, ताईला लेट होता देत काय ताई?
मग मम्मी घे ना, काप ना.
अहो वाट बघते तिकडे.
ए बर्थडे आहे का? निघाले लगे टाकी काल्यावरती दोघी.
Happy anniversary to you.
Happy anniversary.
आणि दोघांसाठी आणलेला आहे आम्ही छानसा mobile seventeen pro max.
Happy anniversary to you.
Happy anniversary to
To you to you.
Happy anniversary to you.
To to happy anniversary mummy papa.
Happy
मम्माला बरोबर, मम्माला बरोबर, मम्माला बरोबर.
चला, या कडे.
आता बाबाला, बाबा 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 किती बाबा बाबांना बरोबर, बाबांना बरोबर.
माऊ केक कापायची नीट आहे.
कोणतं इथे?
मला मँगो खायचा.
योग्य.
अच्छा, मँगो केक आहे का?
Happy anniversary.
Thank you.
Cake भारी आहे.
बघ ही बघ ही बघ.
Happy anniversary. Happy anniversary.
Thank you. या.
चलो, बाय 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 बाय.
गदला काय झाले मग?
थांब पाणी केक खाऊन जा.
या काय होता?
ए, मँगो नाही हो.
मग कोणता पायनॅपल असेल.
नाही, थोडा का मला उलटीसारखं होतं केक खाऊन.
अख्खी गाडी मागव.
मग नंतर भरू. ताईचा आणि जिजूंचा पण अॅनिव्हर्सरी आहे.
हा, त्याने आ केली बघ.
हो, मला माहिती आहे आता बाई कसं भरेल. बाई, फिनिश कर केक, मेकअप कर.
नको. जाऊ ना. Happy anniversary.
Thank you.
Happy anniversary अक्का काका काका काका.
आज मदर्स डे पण असतो.
Happy anniversary.
Yes, आज Mother's
mummy, बाबा, आई, मम्मा.
माझे हात पाण्याचे.
अरे हो, आज मदर्स डे पण आहे. तुला मागवलं ना बॅट गर्ल? तुला कधी मागवला?
ए, मम्मी चालली, मम्मी गेली गेली. नाही, ती गाडी तिथे गेले.
अॅनिव्हर्सरीचा मम्मीला आणि ताईला परत भरू. ए, मदर्स डेचा. ए, तू चल. हड. Happy Mother's Day.
Thank you.
तू हड. मी आणि हिला ताईला happy Mother's Day.
Happy Mother's Day mummy. Happy Mother's Day. Happy Mother's Day.
हा का हा का हा का मामाच्या टीम मध्ये ना. तुटला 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 तुटला.
Happy Mother's Day.
Thank you.
आता डॅडींचा फोन येईल म्हणून मम्मी आज फोन यायच्या आधीच पळत आहे.
टाइम जाऊ, टाइम होतो ना. चला, बाय.
चल, बाय बाय. अजून एक स्टॉप अण्णा थांबले तिथं. पोचल्यावर सांगायला ये. तुला पैसे दिले.
चला, टुटू नाही घेणार पैसे. सो चला आपण आता डिडू, हॅपी मदर्स डे सोना.
ए, बरोबर बोल.
सोना, हॅपी मदर्स डे.
पाहिजे नको, आम्हाला जायचं आता. निघल्यावर. नको नको.
हा.
नको तर.
केक, हा केक.
ए, चल, पावभाजीला करायचं पटकन.
टीम ना मावच्या.
मामा बघ काय बोलते.
मी मामाच्या टीम
दोघींपैकी एकालाच नाही कोणाला. कोण येते?
हा.
जी मोठी असेल तिला न्या. हा, बारक्या तू इथंच राहा.
जी जी डोक्यान जास्त मोठे असेल तिला ने.
बाबा.
कोण मोठा आहे डोक्यात सांगा.
डोक्यान कोण मोठा आहे, तोंडान कोण मोठा आहे, शब्दान कोण मोठा आहे?
हीच हीच मी ओळखतो, मी डिसिजन घेतो.
कोण मोठा आहे?
टॉस टॉस उडवा. जा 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 जा, टॉस येईल तो पंकज मामाच्या घरी.
नाही नाही, टॉस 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 टॉस.
पण रडायचं नाही, रडायचं नाही. Toss toss.
ही चिडकी एक नंबरची मम्मी आहे.
हारल्यावर माझ्या
इकडे बघा.
स- लुडो खेळताना पण चिडते ही सोंटी खाल्ल्यावर.
ए, टॉर्च उरवता पण चिडायचं नाही कोणी.
टॉस काय रुपये आहे का सुट्टा?
नाही शकता ना.
अरे वरती तिकडे.
अभी अभी टॉस उडाएंगे हम.
पप्पा एक रुपया.
ज्याचा टॉस येईल तो जिंकला.
ए रुपया दे, एक रुपया दे.
ए, गा- गा- गाडी न बघ, गाडी न बघ, गाडी ओपन बघ.
ये आता.
आता गाईज आम्ही टॉस उडू. जो टॉस जिंकेल तो चिरनेरला जाईल, जो हरेल तो दापोड्याला राहील.
फुटेज ना ठेवायचे असतात.
थांब आता टॉस.
ए सोना इथे.
हे बघ, थांब, पहिले आणि दाखवा टॉस कसा आहे बघा.
हा ten number, okay.
Ten number आला.
आणि हे तीन तोंडाचे वाघ आले तर सो- हा, तीन तोंडाचे वाघ आले तर श- कोण?
तो कोण जिंकेल? डिडू जिंकेल हा.
शोना शोना.
सोना मा- मामाकडे येईल, ओके. तीन तोंडाचे वाघ आला तर.
हा.
आणि दहा आले
आणि जर टेन नंबर आला तर
मामाकडे म्हणजे तुझ्या.
डेडू नाही, पंकज मामा.
नाही नाही, ऐका ऐका, तसा नाही, तसा नाही, तसा नाही. बघा, मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो. बघा, हे बघा, जर टेन नंबर आले हे बघा.
थांबा. नाही, त्यांना विचारा कोणचा नंबर कुठला.
टेन नंबर कोणाला पाहिजे? टेन नंबर आणि टायगर कोणाला पाहिजे?
मला मला.
शेर, लायन. ओके, लायन तुला. थांब, मी सांगतो.
माहिती दोन दोन.
हे बघ, यो टेन नंबर डिडूला, ओके.
काय? हा.
आणि लायन सोनाला, ओके.
ओके.
मग मी का हात लावतो ते आता ती चिडली. आता तुम्ही कशाला तुम्ही रिस्क घेताय? बघा, जर टेन नंबर आला, थांब, जर टेन नंबर आला तर डिडू चिरनेरला, जर लॉयन आले लॉयन आले तर सोना चिरनेरला.
ज्याचा नंबर येईल त्याला चिरनेर बिरनेर नाही
ओके, चालेल.
मी टेन घेईन.
तू कोणता?
हे तिला आधीच क्लिअर करा. थांबा थांबा, आधीच क्लिअर करा. ही चिडकी आहे ही एक नंबरची.
हे बघ, लायन आला तर तू मग टेन तू, ओके. टेन तू, लायन तू, ओके. लायन डेडू टेन तू.
टेन नंबर आला तर तुझा का?
लायन येईल.
मामाच उरवतो.
लायन. लायन.
मामाच उरवतो.
लायन.
ये, डिडू जिंकली. डिडू जिंकली. ये. आता ए, आता थांबा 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 थांबा. आता डिडू जिंकले. डिडू सांगेल कोण कुठे जाईल ते. डिडू, तुला कुठे जायचंय?
मी मावकडे जाईन, सोनाकडे, मामाकडे.
ये.
आता नाही, आता हिला नाही
मग
पकड मम्मी,
नेणार.
टॉर्च का उरवायला सांगितली तू?
हा
पकड एक मिनिट. ये सोना जिंकली, सोना आता डिडू जिंकलेली आहे. डिडूनी सांगितलेलं आहे माऊकडे जाईन आणि सोना राहील मामाकडे दापोड्याला. ये
चला, एक सीट आम्हाला तशी पण जास्त झालती, कमी होला आता ना दिदू.
दुश्मनाच्या घरी दुश्मन कसा राहील?
आता काय करायचा?
माझी टीम वाली जिंकली. दे टाली दे,
आता काय करायचा?
ए, दुश्मनाच्या घरात दुश्मन कसा राहील?
टाली दे ना इथं. हा,
चला आता पार्टी करू जा.
त्याचा गाल लाल केला तो तेव्हा.
पार्टी पार्टी टाइम आता.
आता काय करायचा? आय आय आता
आईला नाही न्यायचा का आता? ही हारलेली आहे. एक नंबरचा चिडका माणूस हारलेला आहे. ए कराटे बाबा.
जिंकले असते तर नाके दम केला असता.
हा, तुला शंभर रुपये येतो त्याच्यान, नाही तर ती देणार नाही.
तू तर मामाची मामाशी बोलत नव्हती.
ए डिडू घरी पोचला विचार, तुला पैसे होत शकते.
हा.
काल विजय भाऊसांची गेलत,
ती ओचकीला का भेटे काय जाऊन त्यांची भांडणं पद्धत होती.
गपचूप फसवून घे. ओके, मी तुला फाय हंड्रेड दिलेत, फाय हंड्रेड डिडीने घेतल्या, तू मावकडून फाय हंड्रेड घ्यायचे.
विजय भाऊसांची गेलत, विजय भाऊसांची गेलत. आता माझं
हा
हा का?
काय
ए सोना डिडू
मग तू मग तू मावला सिक्स सिक्स नाही सिक्स नाही मावला सिक्स हंड्रेड रुपीज दे.
सिक्स्टी रुपीज देईन मी माऊला. ए माऊ, मी तुला फाय, तू सोनाला फाय हंड्रेड द्यायचे, मी मी तू नी सोनाला फाय हंड्रेड द्यायचे, त्याच्या बदल्यात मी तुला सिक्स्टी रुपीज देईन.
खूप गरम होणार आहे, मला माहिती आहे गरम. नाही मला माहितीच नाही.
सिक्स्टी रुपीज ती बोलली, सिक्स्टी रुपीज.
सिक्स थाउजंड बोल.
Six thousand.
Spelling सांग सिक्स थाउजंडची, लगेच देतो.
S I X
तू गप, तू गप, तू
एक
T H
गप,
मिनिट.
O U S N D.
हट.
ये
दोन तारखेला चालले ते दोन जूनला फिरायला चालले.
नेपाळला चाललो.
बाई
मामाला बाय कर पहिला.
बाय.
मावकडून फाय हंड्रेड घ्या.
बाय.
Bye bye.
यायचा आठवणीने द्या ना तुम्ही, द्या इकडे, ते द्या इकडे.
नक्की नक्की भूषण भाऊ आलेला आहे.
थोडं
पप्पा कुठे गेले?
या का नक्की?
हो हो, नक्की नक्की.
भाई, तुम्ही पण यायचा सर्वांनी हा का?
नक्की नक्की सगळ्यांनी, सग आम्ही सगळे युट्यूब फॅमिली येईल.
हा, पूर्ण फॅमिली.
या.
आपला त्रिवार्षिक यात्रा उत्सव आहे चोळेगावला, चोळेगाव तेरा आणि चौदा मेला.
त्रिवार्षिक ठाकुर्ली चोलेगाव, चौदा तारखेला तुम्ही यायचं आहे.
नक्की या.
हो हो
नक्की नक्की.
वाट पाहतो तुमची.
हो हो
मामाला कसं?
हो.
पप्पा
यायचा ना.
हा, या तुम्ही पण. हो. चला.
चला हा.
चलो.